आणि आता बातमी आहे पुण्यातली. पुणे जिल्ह्यामध्ये कोरोना रुग्णांची संख्या आता पोहोचली आहे तीन हजार पाचशे सदुसष्ट वर, तर जिल्ह्यात आतापर्यंत एकशे शहाऐंशी मृत्यू झालेले आहेत. पुणे शहरातील बाधितांची संख्या तीन हजार त्र्याण्णव झालेली असून शहरात एकशे चौऱ्याहत्तर लोकांनी आपला जीव गमावलेला आहे. काल दिवसभरात एकशे चव्वेचाळीस रुग्ण बरे होऊन घरी देखील गेलेले आहेत. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण जाऊयात पुण्यात आमचे प्रतिनिधी अद्वैत मेहता आपल्यासोबत आहेत. अद्वैत, खरं तर लॉकडाऊनचा हा तिसरा टप्पा सुरू आहे. लॉकडाऊनचा तिसरा टप्पा उद्या संपतोय, चौथ्या टप्प्यामध्ये प्रवेश करू, मात्र दिवसेंदिवस कोरोनाग्रस्तांच्या संख्येत वाढ होताना दिसते आणि पुण्यामधला मृत्यूच्या संख्येचा आकडा जो आहे तो देखील चिंता वाढवणार आहे.
म्हणाली ही गोष्ट खरी आहे की पुणे शहर असो किंवा ग्रामीण जिल्हा किंवा पिंपरी चिंचवड या ठिकाणी कोरोनाबाधितांच्या केसेस या जास्त आहेत तुलनेनं. म्हणजे जसं महाराष्ट्रामध्ये मुंबई आणि पुणे इथं जास्त आहेत आणि पुणे शहरामध्ये पुणे जिल्ह्याच्या तुलनेमध्ये जास्त केसेस आहेत. परंतु याची दोन तीन कारणं आहेत. एक तर आपल्याला माहिती आहे की जो कंटेनमेंट झोन आहे किंवा प्रतिबंधित क्षेत्र आहे तिथं जास्त रुग्ण वाढत आहेत. खरं तर तिथं प्रचंड कडक अशी अंमलबजावणी आहे लॉकडाऊनची किंवा संचारबंदीची. म्हणजे अक्षरशः गेले सात दिवस तिथं फक्त दवाखाने उघडे आहेत, बाकीसुद्धा भाजीपाला किंवा किराणा सगळं बंद आहे दूध सोडून. त्यामुळं तरीसुद्धा हे रुग्ण वाढत आहेत. पण दुसरीकडं स्वॅब गोळा करण्याचं प्रमाण जास्त झालेलं आहे, चाचण्या घेण्याचं प्रमाण जास्त झालेलं आहे आणि रुग्णांचा रिकव्हरी रेट जो आहे तो पण बऱ्यापैकी आहे. त्यामुळं संमिश्र आहे. तसं म्हटलं की मृत्यू जरी होत असले, बाधित रुग्ण जरी वाढत असले तरी बरं होण्याचं किंवा रिकव्हर होण्याचं प्रमाण जास्त आहे. इतकं जास्त आहे की बाधितांच्या संख्येपेक्षा बरे होऊन घरी गेलेल्यांची संख्या जास्त आहे.
हम्म हम्म
मात्र असं असलं तरी आता लॉकडाऊन चार जेव्हा सुरू होईल तेव्हा आता प्रशासन कशा पद्धतीनं तीस मेपर्यंत अंमलबजावणी करणार आहे याच्याबद्दल उत्सुकता आहे. अशी चर्चा आहे की पुन्हा एकदा प्रतिबंधित क्षेत्र, कंटेनमेंट झोन, अतिसंक्रमणशील जो सगळा भाग आहे तिथं आता काय करता येईल. इतके कडक निर्बंध घालून, पत्रे ठोकून, बांबू टाकून किंवा त्या ठिकाणी केवळ दवाखाने आणि दूध एवढ्याच गोष्टी सुरू ठेवून सुद्धा का वाढतायत रुग्ण, हे प्रशासनासमोरची डोकेदुखी आहे. त्यामुळं कदाचित तिथं आता गल्लीबोळामध्ये पोलीस बंदोबस्त वाढवला जाईल, घरीच शिधा असेल किंवा धान्य असेल ते दिलं जाईल. आपल्याला माहिती आहे की पुण्यातल्या पोलिसांना विश्रांती मिळावी म्हणून सी आर पी एफची एक तुकडी देखील पुण्यामध्ये आलेली आहे आणि ती आता संचलन पण त्यांनी केलेलं आहे.
हम्म हम्म
दुसरीकडे जर आपण बघितलं तर काही चांगल्या बाबी घडत आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये जसं आपण पाहिलं की उद्योग उद्योगांना तिथं सुरुवात होती आहे काही आणि तिथं तेहतीस टक्के कामगारांची उपस्थिती लागणार आहे. दुसरीकडं दस्तऐवज नोंदणी ही देखील सोमवारीपासून पुण्यामध्ये सुरू होती आहे, ती अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे कुठंतरी गती मिळेल.
हो,
अर्थात दुय्यम निबंधक कार्यालय जी आहेत ती सुरू असणार नाहीत सगळी, काही ठराविक सुरू असतील, परंतु ऑनलाईन पद्धतीनं ही दस्तऐवज नोंदणी देखील सुरू राहणार आहे. म्हणजे याचा अर्थ कुठंतरी शासन किंवा प्रशासन कोरोनाचा प्रादुर्भाव पसरू नये यासाठी पण पावलं उचलते, पण दुसरीकडं उद्योगांना गती मिळावी, थोडंसं ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या सुरू व्हाव्यात यासाठी पण पावलं टाकते. म्हणजे पुण्यामध्ये
अगदी बरोबर आहे. आणि या सगळ्याला मात्र पुणेकरांनी सुद्धा तसाच प्रतिसाद अद्वैत देणं महत्त्वाचं आहे, कारण कोरोनाचा मुकाबला हा प्रत्येकाला करावा लागतोय आणि प्रत्येकानं प्रत्येकाचं रक्षण सुद्धा करायचं. अद्वैत, धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल. आणि यानंतर वेळ झाली एका ब्रेकची, ब्रेकनंतर लगेचच परततोय. पाहत राहा News eighteen Lokmat.